सर्वसामान्य माणसाची लढाई आहे. ही लढाई खोटं बोलून आमदार होणाऱ्यांच्या सोबतची लढाई, त्या विरोधातली लढाई आहे. त्यामुळे आपण सातत्याने पाहत आहोत, या निवडणुका जेव्हा होतात तेव्हा या निवडणुका या विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे. निवडणूक भरण्यासाठी अवधी निवडणूक आयोग देतं, मागे घेण्यासाठी देतं आणि अंतिम टप्प्यामध्ये निवडणुकीमध्ये प्रचार करण्यासाठी आपल्याला कालावधी निवडणूक आयोग देतं. त्या कालखंडामध्ये आम्ही पाच वर्षात, पाठीमागच्या पाच वर्षात आम्ही काय केलं, आमच्या पक्षाने काय केलं हे सांगायचं असतं. आणि पाच वर्षासाठी आम्हाला निवडून दिल्यावर तुम्ही संधी दिली तर आम्ही हे काम करेल ही भूमिका मांडायची असते. आता माझा सवाल या स्टेजवर नाही, रामभाऊचं काम बोलतोय, रामभाऊचं काम बोलतोय, रामभाऊची लोकांची केलेली सेवा बोलते आणि ते रामभाऊ सांगतोय. रामभाऊन पाच वर्षात केलेल्या कामाची यादी छापून आणली, ती यादी दाखवतायत. रामभाऊ सांगतायत की मी हे काम पाच वर्षात केले, आमच्या संस्कृती ताईला निवडून दिलं तर आम्ही या गटाचा चेहरा मोहरा बदलून दाखवू, ही भूमिका घेऊन रामभाऊ इथं आला. पण रामभाऊ तुम्ही आहेच, या संस्कृती ताईचा भाऊ राज्याचा ग्राम विकास मंत्री इथं आलाय आणि या ताईला भावाची उभारणी आहे. या दहेगाव गटाला ताई तुझा भाव दत्तक घेतोय, राज्याचा ग्राम विकास खात्याचा मंत्री दत्तक घेतोय. या गटातलं, या गावातलं जे काम ताई मला सांगेल, ताई हा भाव शब्द खाली पडू देणार नाही. या गावातल्या भागातल्या प्रत्येक कामाला न्याय देण्याची भूमिका घेईन. एवढं ठामपणे मी का सांगतोय? जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सगळ्या संस्था ग्राम विकास खात्याच्या अंतर्गत येतात. ग्राम विकास खात्याच्या अंतर्गत याचं काम चालतं आणि जे काम या संस्थेच्या माध्यमातून लोकांच्यासाठी होतं, जे विकास काम होतात, त्या सगळ्या विकास कामांसाठी जो निधी येतो तो माझ्या ग्राम विकास खात्यामधून येतो, दुसऱ्या कुठल्या खात्यामधले येत नाही. आणि जे खातं मी चालवतो त्या खात्यामध्ये गावखेड्यातली सगळी कामं करता येतात. मुख्यमंत्री सडक योजना ग्राम विकास खात्याची, प्रधानमंत्री सडक योजना ग्रामविकास खात्याची, तीस चोपन्नचे रस्ते ग्रामविकास खात्यामधनं, पन्नास चोपन्नचे रस्ते ग्रामविकास खात्यातनं, पंचवीस पंधरा ग्रामविकास खात्यामध्ये, गावचा अंतर्गत रस्ता करायचा आहे ग्रामविकास खात्यामध्ये, गावचं गटर करायचंय ग्रामविकास खात्यामध्ये, गावातलं मंदिर बांधायचंय ग्रामविकास खात्यामध्ये, गावातली स्मशानभूमी करायची आहे ग्रामविकास खात्यामध्ये, स्मशानभूमीतला कट्टा बांधायचा आहे ग्रामविकास खात्यामध्ये. पाच लाख कट्टा बांधायचा आहे आपलं. जे जे काम गावासाठी आवश्यक आहे, ग्रामपंचायत कार्यालयापासून जे जे काम गावासाठी आवश्यक आहे, गावाची घरकुल बांधायचे ग्रामविकास खात्यामध्ये, घरकुलाला जागा पाहिजे, ग्रामविकास खातं देतं. गावामध्ये विहीर खोदायची आहे, ग्रामविकास खातं देतं. हे सगळं गावासाठी लागतं, ते सगळं संस्कृती ताईच्या भावाच्या ग्रामविकास खात्यामध्ये मिळतं. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, आपल्या भागाचा, आपल्या या दहेगावचा विकास करायचा असेल तर आपल्याला संस्कृती ताई सोबत राहायला लागेल, भारतीय जनता पक्षासोबत राहायला लागेल. ज्या रामभाऊ सातपुतेंनी या तालुक्याचा विकास काय असतो हे दाखवून या तालुक्याला दिलं, आमदार काय करू शकतो हे दाखवून दिलं. रात्री अपरात्री जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा सामान्य माणसाचं काम कसलंही असलं तरी रामभाऊ रात्री अपरात्री फोन उचलतात आणि त्या माणसाचं काम मार्गी लावतात. हे सगळं आपण बघितलंय. आणि जेव्हा हे विकासाचं राजकारण रामभाऊनी लोकांना शिकवलं तेव्हा चाळीस पन्नास वर्ष सत्तेत बसलेल्या सत्ताधीशांच्या लक्षात आलं, अरे रामभाऊ तो कामाचं दिसते आणि असंच राहिलं तर आपल्या छताला बसल. आता बसलंय, आता उतरत नाही, कारण ते विकासाचं समाज करणार, समाजाचा उन्नतीचं राजकारण करतोय. म्हणून आपल्या सगळ्यांना मला हे सांगायचं ही सगळी कामं आपल्याला करायची असतील, या भागाचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, जो बदलण्याचा संकल्प रामभाऊनी केला आणि त्या दिशेनं काम पण केलं, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. म्हणून आता आपल्याला माझी या निमित्तानं विनंती आहे, ही सगळी कामं पुढे न्यायची आहेत. आपल्या माळशिरस तालुक्यातल्या बावीस गावचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. याही भागातल्या अनेक विषयासंदर्भात आपल्याला न्याय द्यायचा आहे. शरद बापू मगासपासून बोलतात, शरद बापूचे माझे घरोबरचे संबंध आहे, आमचे कुटुंबातले संबंध आहे. सातत्यानं शरद बापूंनी या भागातल्या प्रश्नासंदर्भात भूमिका मांडली. आजही गाडीत येताना सांगत होते, भाऊ मी अनेक लोकांना शब्द दिलाय, माझ्या जिल्हा परिषदेवेळी दिला, आता आमदारकीच्या वेळी दिला, आताही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत दिला, अनेक कामं शिल्लक आहेत. बापू, तुमचा आमदार, तुमचे आमदार गेल्या एक वर्षापासून, सव्वा वर्षापासून आमदार म्हणून काम करतायत. खासदार फंडा व्यतिरिक्त एक नया पैशाचं काम तुमच्या आमदारांना अजून करता आलं नाही, नाही करता आलं अजून. पण बापू, तुम्ही जीपीडीसीतनं पाच कोटी घेऊन आलाय आणि या गटात आपण पाच कोटीचं काम या गटात केलंय. आज आपल्याला सांगतो बापू, या गावातले जेवढे अंतर्गत रस्ते आहेत, जो प्रश्न जर सावंत वस्तीचा कुठला शब्द आपण दिला, जो शब्द बापूंनी दिलाय, एक वर्षाच्या आत तो शब्द पूर्ण होईल. आणि दहिगाव गावासाठी खास पॅकेज आहे आणि गटासाठी पण खास पॅकेज आहे. संस्कृती ताईला निवडून द्या. बापू, तुम्ही सांगितलेला दहिगाव गावातला प्रत्येक रस्ता कॉन्क्रीट करून देण्याची जबाबदारी हा जयकुमार गोरे आपल्याला घेतोय. का सगळी गल्ली बोळ आपण जे म्हणलं मगाशी, ते प्रत्येक बोळ कॉन्क्रीटचा असेल, हा शब्द या निमित्ताने देतोय. तर एवढ्या पुरता विषय नाही. या जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावाचा जोड रस्ता असो, वाड्या वस्तीचा रस्ता असो, प्रत्येक रस्ता येणाऱ्या दोन तीन वर्षाच्या आत माझ्या ग्राम विकास खात्याच्या माध्यमातून कॉन्क्रीटचा करून देईन, हा शब्द या निमित्ताने आपल्याला देतोय. मला सांगा, या जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना आणि आता निवडणूक लढणाऱ्या समोरच्या लोकांना माझा सवाल आहे, उद्या दहेगावचा अंतर्गत रस्ता करायचा आहे, सांगा आमदार साहेब कुठून आणणार आहे, कुठून आणणार आहे? तुम्हीच रोज माईकवर बोंबलताय, टीव्ही पुढे जाताय, घेऊ पालकमंत्री आम्हाला रुपया दिला, एक रुपया दिला. दुसरं खासदार रोज काढते, एक रुपयाचं काम होईना, आम्ही आता कोर्टात जाणार आहे, आता कोर्टातनं काम आणणार आहे. जर ह्याला एक रुपयाचं काम आमदार खासदार होऊन जर करता येत नसेल तर इथं जिल्हा परिषद सदस्य होऊन कुठून आणणार आहे, कुठून आणणार आहे? अरे तालुक्यात आपण राहिला, अरे हा तालुका देवाभाऊ सोबत असता, रामभाऊ आमदार असता, तर एका वर्षात किमान पाच सहाशे कोटीचं काम इथं आलं असतं. नुकसान झालं या तालुक्याचं सहाशे कोटीचं.
आणि आता फक्त भाषण देऊन, शिव्या घालून नाही आमदार होत, नाही आमदारकी होता येत, नाही आमदारकीचं काम होत. फक्त शिव्या घालून विकास होत नाही, भाषण करून विकास होत नाही, लोकांची सेवा करायला लागते. मध्ये तर काय बोलायला लागले, मध्ये पालकमंत्र्याला बोलायलाच येत नाही आणि ते बोलायला कळतच नाही. तुला कसं कळल? तुला कळायसारखं बोलतच नाही मी.